माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मध्य प्रदेशाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रयोगशाळा मानलं जातं. देशभरात जी नीती संघ अपनावतो त्याची पहिल्यांदा तपासणी मध्य प्रदेशात होते आणि यावरून आपल्याला समजलं पाहिजे हिंदुत्व आणि संघाची विचारधारा मध्य प्रदेशात किती खोलवर जाऊन रुजलेली आहे. पण आज त्याच मुळांना शक्तिहीन करण्याचं काम भाजपचेच मुख्यमंत्री Mohan Yadav करतायत. त्यांच्या निर्णयाचे परिणाम हादरे छत्तीसगड, राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश आणि दिल्लीत मोदी आणि शहांना सुद्धा जाऊन बसलेत. हिंदुत्ववादी BJPच्या कमळात Mohan Yadav हे जातीवादी विष पेरण्याचं काम करतायत, ज्यामुळे बिहारच्या निवडणुकीतही BJPवर मोठं संकट आलेलं आहे आणि याचे अंतिम परिणाम दिल्लीतली BJPची सरकार पाडूनच थांबणार आहे. आणि हे सर्व होईल फक्त आणि फक्त Mohan Yadav यांच्या राजकीय लालसेपोटी. मुख्यमंत्री पदाची खुर्चीच अशी आहे, त्यावर बसलं की प्रत्येक व्यक्तीला शक्तीची अनुभूती होते, पण जर त्या व्यक्तीच्या मागे जनतेचं समर्थन नसेल तर ती खुर्ची गमावण्याचीही भीती त्याच्या मनात भरायला सुरुवात होते आणि तेच Mohan Yadav यांच्यासोबत सुद्धा होतंय. 2023 विधानसभा निवडणूक जिंकण्याचं पूर्ण श्रेय शिवराज सिंग चौहान यांच्याकडे जातं. BJPचे अनुभवी आणि वरिष्ठ नेते असलेले शिवराज सिंग चौहान 2005 पासून लगातार मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री राहिलेत. फक्त 2019ची एक निवडणूक सोडली तर BJPला नेहमीच त्यांनी मध्य प्रदेशमध्ये यश प्राप्त करून दिलं. 2023लाही BJPला त्यांनी विधानसभेत विजय मिळवून दिला, पण BJPच्या दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान केलं नाही आणि उज्जैन दक्षिणचे आमदार Mohan Yadav यांना मुख्यमंत्री पद देण्यात आलं. अनेकांना त्यावेळी त्यांच्या नियुक्तीवर शंका वाटत होती, कारण एकतर Mohan Yadav यांच्याकडे प्रशासनाचा अनुभव नव्हता. 2020 ते 23 शिवराज सिंग चौहान यांच्या नेतृत्वात ते माध्यमिक आणि उच्च शैक्षणिक मंत्री सोडले तर यापूर्वी एकही मंत्रिपद त्यांनी भूषवलं नव्हतं. आणि अशा परिस्थितीत Mohan Yadav या अनुभवहीन व्यक्तीला मध्य प्रदेशसारख्या मोठ्या राज्याचं मुख्यमंत्री करून काही लोकांनी अशी शंका व्यक्त केली की मोदी आणि शहा या राज्याची धुरा आपल्या हातात घेण्यासाठी प्रयत्न करतायत. म्हणजे Mohan Yadav या बाहुल्याला राज्यात मुख्यमंत्री पदावर बसवायचं, पण राज्याला नियंत्रित करण्याचं काम मोदी करतील असं त्यावेळी लोकांचं म्हणणं होतं. पण ही शंका निव्वळ मूर्खपणाचे विचार आहे, कारण 2014ला देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करताना त्यांच्याकडेही त्यावेळी काही जास्त अनुभव नव्हता. मोदी शरद पवार नाही आहेत जे प्रस्थापितांचा एक गट बनवून मंत्रिपद मिळवतील.
BJPत नेतृत्व तयार करण्याची जुनी पद्धत राहिली आहे आणि ते नेतृत्व तयार करण्यासाठी नवीन व्यक्तीला पदावर बसवावं लागतं आणि पद दिल्यानंतर त्या पदाचा उपयोग करण्यासाठी दिल्लीतून त्याला तेवढी मुभासुद्धा दिली जाते. त्याचा कसा उपयोग करायचा आहे हे त्या त्या व्यक्तीवर निर्भर आहे आणि ज्या प्रकारे Mohan Yadav यांनी त्याचा उपयोग केला आहे त्यानुसार आमचे दिल्लीतले पत्रकार मित्र जे BJPला कव्हर करतात त्यांचं असं मत आहे की आज जर पंतप्रधान Narendra Modi ना हा पर्याय दिला की आज देशात ज्या ज्या राज्यांमध्ये त्यांची सरकार आहे, BJP शासित राज्य आहेत, त्या राज्यांपैकी कुठल्या मुख्यमंत्र्याला तुम्ही सर्वात पहिल्यांदा बदलाल, तर एकाही क्षणाचा विलंब न करता मोदी Mohan Yadav यांचं नाव घेतील. इतकी नाराजी मोदींच्या मनात त्यांच्याप्रती भरलेली आहे. एकतर मध्य प्रदेश या राज्याची राजधानी भोपाल आहे, पण मुख्यमंत्री Mohan Yadav राजधानीपेक्षा जास्त काळ उज्जैनमध्ये दिसतात. Narendra Modi ंनी अनेक वेळा सर्वांसमोर त्यांना समजावलंय की प्रशासन भोपालमधून चालवायचंय, मुख्यमंत्र्यांना भोपालमध्ये जास्त वेळ दिसलं पाहिजे आणि तिथूनच राज्याचा कारभार चालवा. पण Mohan Yadav हे पंतप्रधानांचंही ऐकायला तयार नाहीये आणि आता तर त्यांनी इतकं मोठा अपराध करून ठेवलंय, त्याला सांभाळणं BJP IT सेललाही अवघड झालेलं आहे, त्यांना घाम फुटतोय. लोकांना याचं उत्तर काय द्यायचं? मध्य प्रदेशात काँग्रेस काळापासूनच ओबीसींचं आरक्षण वाढवण्याची चर्चा सुरू होती. 1995ला काँग्रेस सरकारने न्यायाधीश RS Mahajan यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसींना पीडित दाखवण्यासाठी एक समिती तयार केली. त्या समितीने 2001मध्ये सरकारला आपला अहवाल दिला आणि त्यात त्यांनी सांगितलं की राज्यामध्ये सध्या जे ओबीसींना 14% आरक्षण मिळतंय ते सरकारने वाढवून 27% करावं. अनेक लोकांना हे ऐकून वाटेल की ओबीसींना 27% आरक्षण मिळालंच पाहिजे, जे बाकीच्या राज्यांमध्येही त्यांना मिळतंय. पण लोकांना हे कोणी सांगणार नाही की मध्य प्रदेश या राज्यात अगोदरपासूनच अनुसूचित जमातींना 20%, अनुसूचित जातींना 16%, EWS 10% आणि OBCंना जे पूर्वी होतं ते 14% असं मिळून 60% आरक्षण अगोदरच होतं. आणि या EWS आरक्षणाला आपण बाजूला केलं तर 50% आरक्षणाची सीमा जी न्यायपालिकेने निर्धारित केली होती त्याला सरकारने अजूनपर्यंत राखलं होतं. आता या महाजन अहवालाला काँग्रेस सरकार स्वीकारण्यासाठी तयार झाली आणि ते स्वीकारल्यानंतर मध्य प्रदेशात 73% आरक्षण होणार होतं. पण 2005ला काँग्रेस निवडणूक हरली आणि शिवराज सिंग चौहान हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना हे जातीवादी खेळ खेळण्याची गरज नव्हती, कारण हिंदुत्वावर निवडून आलेला मुख्यमंत्री जर जातीवादी खेळ खेळायला लागला तर त्याचे कट्टर हिंदुत्ववादी मतदार त्याच्यापासून लांब जातील हे चौहान यांना चांगलंच माहिती होतं. त्यामुळे मुख्यमंत्री असेपर्यंत त्यांनी नेहमीच या महाजन अहवालाला थंड डब्यातच ठेवलं होतं. त्या अहवालाचा उपयोग न करता 2019पर्यंत प्रत्येक निवडणूक शिवराज सिंग चौहान यांच्या नेतृत्वात BJP जिंकतच होती.
2019ला विधानसभेत ते हरले, कारण शिवराज सिंग चौहान यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात अँटी इन्कम्बन्सी होती आणि ज्यांना आपण तथाकथित उच्च जाती म्हणतो त्याही थोड्या प्रमाणात काँग्रेसकडे वळल्या होत्या. त्यामुळे काँग्रेस जिंकली आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते कमलनाथ हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री होताच लगेच त्यांनी ओबीसींची वोट बँक आपल्याकडे घेण्यासाठी आणि BJPचं खच्चीकरण करण्यासाठी या महाजन अहवालाला लागू करण्याचा निर्णय घेतला. पण हे पूर्णपणे लागू होण्याच्या अगोदरच 2020ला ज्योतिरादित्य सिंधिया यांनी काँग्रेसच्या विरोधात उठाव केला आणि काँग्रेसची सरकार पडली. BJPच्या नेतृत्वात मार्च 2020ला शिवराज सिंग चौहान यांनी पुन्हा एकदा सरकार स्थापन केले आणि या महाजन अहवालाला थंड डब्यात टाकलं. पण आज आश्चर्याची गोष्ट ही आहे की ज्या BJPने आजपर्यंत या अहवालाला विरोध केला होता त्याच BJPचे मुख्यमंत्री Mohan Yadav या अहवालाला लागू करण्यासाठी मोठं पाऊल टाकायला जात आहेत. त्यांच्या या निर्णयाला मध्य प्रदेश उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलंय. कोर्टात आपली बाजू मांडताना सरकारने जे प्रतिज्ञापत्र दिलंय त्यात त्यांनी महाजन अहवालाला सुद्धा जोडलंय आणि तीच सर्वात जास्त लाजिरवाणी गोष्ट आहे, कारण त्या अहवालात प्रभू श्री रामांना जातीवादी सांगण्यात आलंय. शंभूक वध प्रभू श्री रामांनी त्याची जात पाहून केलं असा उल्लेख त्यात केला गेलाय. आणि हे केस लढण्यासाठी पी विल्सन या वकिलाला दिवसाचे 5.5 लाख रुपये दिले जात आहेत, जो घोर कट्टर हिंदू विरोधी आहे आणि DMK या पक्षाचा नेता सुद्धा आहे. आणि यापेक्षाही आश्चर्यकारक गोष्ट ज्यावर अनेकांचा विश्वास बसणार नाही, Mohan Yadav यांच्या सरकारने ओबीसी आरक्षणात 38 मुस्लिम जातींना सुद्धा टाकलेलं आहे. आता यावरून मला प्रश्न पडलाय की आरक्षण जर सामाजिक न्यायासाठी असेल तर ब्राह्मणांनी किंवा तथाकथित उच्च जातींनी मुसलमानांवर कधी अत्याचार केला होतं की त्यांना आरक्षण देण्याची गरज पडते? या कारणांमुळे सोशल मीडियावर मोहन यादवांच्या विरोधात कॅम्पेन चालवलं गेलं. त्यांना रामद्रोहीचा टॅग देण्यात आला, काहींनी तर त्यांना शिव्यासुद्धा घातल्या. आणि मध्य प्रदेश सरकार आपली बाजू मांडताना म्हणते की 1995चा अहवाल आम्ही तयारच केला नाहीये, तो तर काँग्रेसचा अहवाल आहे, त्यात लिहिलेल्या गोष्टींचा आमच्याशी संबंध नाहीये आणि आम्ही तर प्रभू श्रीरामांचा आदरच करतो. पण यातल्या मूळ प्रश्नावर BJPतला एकही नेता बोलायला तयार नाहीये की प्रतिज्ञापत्रावर तुमच्या अधिकाऱ्यांची सही होती का नाही, आणि सही दिली त्यामुळेच ते कोर्टात सादर करण्यात आलं. म्हणजे प्रतिज्ञापत्रावर सही आहे म्हणजे प्रतिज्ञापत्रासोबत जे जे अहवाल तुम्ही दिले त्यात लिहिलेल्या प्रत्येक शब्दाला तुम्ही तपासलंय, ते शब्द आम्हीच मांडतोय, यामुळे तुम्ही सही केली आणि रामांचा अपमानसुद्धा तुम्हाला मान्य झालाय हे सही करून तुम्ही सिद्ध केलं. आणि यावरही कोणी बोलायला तयार नाहीये की मुस्लिम जातींसकट हे ओबीसींचं आरक्षण लागू झाल्यानंतर मध्य प्रदेशमध्ये 73% आरक्षण जाणार आहे का नाही.
आणि जी BJP किंवा BJPचे नेते राहुल गांधींना आरक्षण वाढवण्यावर टीका करत होते, मग त्यांच्याच राज्य सरकारात EWS आरक्षणाला सोडून जर 50% आरक्षणाची सीमा तोडली जात असेल तर मग Mohan Yadav यांना काय म्हणायचं? काहींनी तर याच्याही पुढे जाऊन मोदी आणि शहांना शिव्या द्यायला सुरुवात केली आहे, ज्यात मला तरी काही तर्क दिसत नाही. कारण जे राज्य BJP मागच्या 25 वर्षांपासून जिंकते, 2019ची एक निवडणूक तुम्ही जी हरलात तीही तथाकथित उच्च जातीय लोकांची थोडीशी मतं काँग्रेसकडे गेली आणि तुमच्या मुख्यमंत्र्याच्या विरोधात जी मोठ्या प्रमाणात अँटी इन्कम्बन्सी होती त्याचाही उपयोग काँग्रेसच्या नेत्यांनी केला. आणि मोदी शहा इतके मूर्ख तर नाही आहेत की जे तथाकथित उच्च जातीय आपल्यापासून नाराज असतील त्यांना अजून नाराज करण्यासाठी OBCचं आरक्षण वाढवण्यासाठी ते प्रयत्न करतील. ज्या समस्या आज मध्य प्रदेशमध्ये दिसत आहेत त्यामागचं एकमेव कारण Mohan Yadav च आहेत. कारण ज्या समाजातून ते येतात यादव, त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे की आपल्या समाजाची लोकसंख्या मध्य प्रदेश या राज्यात फक्त 1.5 ते 2% आहे आणि जर पुढच्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्रीपद आपल्याकडेच ठेवायचं असेल तर यादव समाजाच्या बलबुत्यावर ते शक्य नाही आहे. त्यामुळे आपल्याला OBCंचा नेता व्हायचं असेल तर त्यांनी OBC महासभासोबत जी कट्टर घोर हिंदू विरोधक एक संस्था आहे त्यांच्यासोबत हात मिळवणी करून ही खुराफत रचलेली आहे. पण आता या खुराफतीमुळे दिल्लीत मोदी शहा आणि बिहारमध्ये BJP मोठ्या संकटात अडकलेली आहे. एकतर हे प्रकरण आता कोर्टात गेलं आहे, त्याला परत घ्यायला गेलो तर OBC समाजाच्या विरोधात BJP आहे असा प्रचार UP आणि बिहारमध्ये अखिलेश यादव आणि लालू यादव सारखे नेते करणार, ज्याचा त्यांना फार जास्त फायदा पोचू शकतो. आणि समजा हा केस परत घेतला नाही आणि OBC आरक्षण 27% गेलं तर बिहारमधले उच्च जाती उदाहरणार्थ भूमिहार, ठाकूरसारखे BJPपासून लांब जातील, ज्यामुळेही BJPला नुकसान पोहोचणारच आहे. आणि अशा परिस्थितीत BJP चारही बाजूने अडकलेली आहे. बिहारच्या विधानसभा निवडणुकीत जर थोड्याही प्रमाणात BJPला नुकसान पोहोचलं आणि सत्ता गमवावी लागली तर याच्या परिणाम स्वरूपात दिल्लीतलीही सरकार पडू शकते आणि याचं नुकसान समस्त भारताला सहन करावं लागणार आहे. Mohan Yadav यांच्या एका खुराफतीमुळे BJPसाठी इकडे आड तिकडे विहीरसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि यावरून हे सुद्धा आपल्याला कळतं की मोठ्या पदावर चुकीच्या व्यक्तीची नियुक्ती झाली की तो आपल्या पक्षालाही तिलांजली देऊ शकतो. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.